लातूरमध्ये कचरा घोटाळ्याचा नवीन पॅटर्न उदयाला येतोय की काय असं बोललं जात आहे, कारण शहर महानगरपालिकेचा अजब कारभार या निमित्ताने समोर आलेला आहे. एकशे छप्पन्न टन कचऱ्यामधून दोनशे एक्कावन्न टन सुका कचरा विलग करण्यात आला. तसंच लातूर शहर महानगरपालिकेचा एक अजब कारभार समोर आलेला आहे. सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यातील अठ्ठेचाळीस दिवसात लातूर शहरात एकूण अकरा हजार सहाशे सत्तावन्न पूर्णांक एक्क्याऐंशी टन घनकचऱ्याचं संकलन करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये काही सुका कचरा जो आहे तो संकलित सुद्धा झाला होता आणि लातूर शहर महानगरपालिकेनं हे दाखवलं होतं. तसंच हे प्रमाण एकूण कचऱ्याच्या नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के इतकं असल्याचं सुद्धा महानगरपालिकेने ठाणे येथील म्हटलं होतं. तसंच ठाणे येथील अशोक एंटरप्राइजेस या कंपनीला दिलेल्या बिलावरून हे सगळं स्पष्ट होत आहे. जेव्हा एकूण घनकचऱ्यामध्ये चाळीस टक्के सुका कचरा निघणं अपेक्षित होतं, तिथे नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के सुका कचरा निघालाच कसा असा प्रश्न आता विचारला जातो. तसंच प्रतिदिन संकलित होणारा एवढ्या मोठ्या प्रमाणातील कचरा हा साठवला गेला कुठे असा प्रश्न सुद्धा आता उपस्थित होत आहे. मात्र त्याची ठोस उत्तरं पालिका प्रशासन काही देत नाहीये. अरे कचरा घोटाळ्याचा हा लातूर पॅटर्न असल्याचा बोललं जातोय. तसंच सरकारी नियम हे धाब्यावर बसवण्यात आलेले आहेत असं सुद्धा आरोप होतोय. एकूण कचऱ्यातील वर्गीकरणाचं प्रमाण हे पंचेचाळीस टक्के होतं. तसंच ओला कचरा हा पंचेचाळीस टक्के होता आणि पस्तीस टक्के सुका कचरा होता. तसंच पंचेचाळीस टक्के ओला कचरा होता, तसंच पस्तीस टक्के हा सुका कचरा होता. वीस टक्के राडारोडा निर्माण होतो. तसंच लातूरमध्ये चक्क नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के सुका कचरा मिळालेला आहे. यासाठी सुमारे दोन कोटींचं बिल अदा करण्यात आलेलं आहे. तसंच अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये गोळा झालेला एकूण कचरा जो आहे बारा हजार टन कचरा हा आहे. बारा हजार टन कचरा गोळा केला गेलेला आहे. जेवढा कचरा जो आहे हा सगळा कचरा साठवण्यात आलेला कुठे ठेवण्यात आला याचं उत्तर मात्र पालिकेकडे नाहीये. आपण पाहतोय आपण पाहतोय हा कचरा संकलनात काहीतरी हेराफेरी झालीय असं सांगण्यात येत आहे आणि आता या सगळ्या संदर्भात चौकशी व्हावी असं सुद्धा मागणी आता होते. तर पालिकेत होत असलेल्या या कचरा घोटाळ्याची अधिक माहिती घेतली असता त्यातील काळंबेरं समोर आलेलं आहे. पालिका आणि कंपनीत लेखी करार झाला होता. दोन हजार चोवीस मध्ये हा कचरा व्यवस्थापनाचा करार झाला होता. तसंच लातूर महापालिकेचा कचरा संकलनासाठीचा हा करार होता. या करारात ठाण्यातल्या अशोक एंटरप्राइजेस सोबत हे एक कॉन्ट्रॅक्ट करण्यात आलं होतं घनकचरा व्यवस्थानाबाबत व्यवस्थापनाबाबतचं आणि यासाठी तीन पूर्णांक एक्क्याण्णव टक्के रुपये हे प्रति घर आणि प्रति दिवस देण्यात येतील असं यात सांगण्यात आलं होतं. तसंच कचऱ्याचं वर्गीकरण करण्याची जबाबदारी ही अशोक एंटरप्राइजेसवर होती, या कंत्राटी कंपनीवर होती. तसंच ओला कचरा हा एक हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति टन प्रति दिवस असं शुल्क आकारण्यात आलं होतं. तसंच सुका कचऱ्यासाठी एक हजार सातशे चाळीस रुपये प्रति टन असं शुल्क आकारण्यात आलं होतं. तसंच मिश्र कचरा जो आहे त्यासाठी एक हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये प्रति टन ठरवण्यात आले होते. तर या करारानुसार सुक्या कचऱ्याचा भाव हा अधिक असल्यानं पालिकेच्या संगनमतानं हा कचरा घोटाळा होत असल्याची शक्यता नाकारण्यात येत नाहीये.
लातूर शहर महानगरपालिका भ्रष्टाचाराने पोखरलेली आहे अशी चर्चा लातूरकरांमध्ये नेहमी होते, परंतु आता हीच बाब लातूरच्या याच महानगरपालिकेचे कमिशनर आणि त्यांच्या बहादर अधिकाऱ्यांनी खरी ठरवलेली आहे. माझ्याकडे जी बिलं आहेत त्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये एका खाजगी कंपनीसोबत लातूर महानगरपालिकेने लेखी करार केला आणि घनकचरा व्यवस्थापनाचं कंत्राट या खाजगी कंपनीला देण्यात आलं. या खाजगी कंपनीला दिलेल्या तेरा सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये जी घनकचरा व्यवस्थापनाची प्रक्रिया या कंत्राट कंत्राटी कंपनीच्या माध्यमातून महानगरपालिकेने केलेली आहे, त्यामध्ये आकडेवारी जर आपण पाहिली तर जवळपास अकरा हजार सहाशे सत्तावन्न पॉईंट एक्क्याऐंशी टन एकूण घच घनकचरा संकलित केलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास पंधरा अकरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव पॉईंट बासष्ट टन कचरा हे सुका कचरा यामधून काढलेला आहे. एकंदरीत या दोन्हीही आकडेवारी जर आपण पाहिली तर जवळपास एकूण घनकचऱ्यामधून जी सुका कचरा जो काढलेला आहे, या सुका कचऱ्याची जर टक्केवारी आपण पाहिली तर ती नव्याण्णव पॉईंट साठ टक्के होते. परंतु भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी विकास मंत्रालयाच्या स्वच्छ मिशन अंतर्गत दोन हजार एकवीस मध्ये जे परिपत्रक काढण्यात आलं, या परिपत्रकामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जवळपास एकूण घनकचरा व्यवस्थापनामध्ये कोणतंही शहर असेल, या शहरातील एकूण घनकचरा व्यवस्थापनामध्ये पंचेचाळीस टक्के हा सुका कचरा असतो आणि पस्तीस टक्के हा ओला कचरा असतो आणि उर्वरित वीस टक्क्यांमध्ये जवळपास इनर्ट किंवा राडारोडा असतो, असं भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी विकास मंत्रालयानं स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्पष्ट केलेलं आहे. परंतु या संदर्भात महानगरपालिकेचा कोणताही अधिकारी बोलायला तयार नाहीये आणि म्हणूनच जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीनं या संदर्भात या सर्व समस्यांना आणि या गंभीर विषयाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.